पनवेलच्या नवीन पनवेल सेक्टर 15A येथील भुजबळवाडीत आज पारंपरिक पद्धतीने तुळशी विवाह सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण भुजबळ कुटुंब आणि वाडीतील रहिवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. स्त्री, पुरुष, लहान मुले सर्वांनी मिळून एकतेचा आणि आनंदाचा सण साजरा केला. या प्रसंगी माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, माजी उपनगराध्यक्ष सुभाष भुजबळ, तसेच तेजस हेमंत, advocate Amit, advocate Sanket, advocate Madhura, advocate Priyanka, advocate Anjali, advocate Prashant, advocate Surekha, उद्योगपती शेखर भुजबळ आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. भुजबळवाडीतील सर्व रहिवासी दरवर्षी प्रत्येक सण एकत्र येऊन साजरा करत असतात. या सामुदायिक उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुकाची दाद दिली जात आहे.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.